अध्याय सुरुवात. उडालं का? पुंडलिका.
हरी पुंडलिका विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. हरी श्री रामचंद्राय नमः.
त्याचा आवाज वाढवा. कमी आहे.
कबंध रूपे दानवदन पावला होता राक्षस तनु, तो श्रीरामे उदाहरण केला पावन तिन्ही लोकी.
कथा परिसता रामायण पूर्वज उद्धरती जाण, पूर्वजांचे नमन कोण उद्धरे, संपूर्ण त्रिजगती असून तुमचा आमचा जगाचा उद्धार करणारी रामकथा. आणि त्या रामकथेच्या माध्यमातून आज ममता कॉलनीमध्ये भावार्थ रामायणांतर्गत अरण्यकांडाची समाप्ती आणि त्या कांडाच्या निमित्तानं कातकडे महाराजांनी सकाळी फोन केला होता आणि येण्याचा योग आला. आणि या कांडामध्ये उपस्थित सर्व रामायणाचार्य कमीच करा, रामायणाचार्य चाकूरकर महाराज असतील, रामायणाचार्य मन्मथ गुरुजी असतील, कुंडगीर महाराज असतील, रामायणाचार्य चिलगर वाडीकडनं आलेतले इथं स्थायिक आहेत, परंतु ते दोघंही महाराज मंडळी, रामायणाचार्य वृक्षराज मुरकुटे सर असतील, आता ज्यांच्या मुखारविंदाबद्दल तुम्ही सुंदर असं रामायण ऐकलं, त्यांचा गाढा अभ्यास आहे आणि त्यामुळं त्यांना वंदन. शिक्षक असून एवढा गाढा अभ्यास आहे हा, म्हणून ते आमच्या सगळ्यांना विशेष करून आवडतात. ते फडगुरुजी, कुंडगीर महाराज या सगळ्यांना वंदन करून वाचक सुद्धा उपस्थित आहेत, इतक्या डोंगरगावून आले ते, त्यांना वंदन करून कबंदाचा उद्धार केला बरं का. पुन्हा रामचंद्र प्रभूंनी पुढं काय केलं आहे का?
धनुने केले उर्धगमना, पुढे श्रीराम लक्ष्मणा पंपेशी निघाले आपण धनुष्य बाण सजोने.
वा. ऊर्ध्वगमन केलं चाकूरकर महाराज, धनुन केले ऊर्ध्वगमन. आणि ऊर्ध्वगमन केल्याच्या नंतर रामचंद्र प्रभू, सीता, लक्ष्मण कुठं निघाले आता? हा शोधासाठी पंपा सरोवराकडे निघाले बर का. काय करतात ऐकूया.
श्रीराम लक्ष्मणाची तत्परा पावनी पंपा पश्चिम तीर सेवनिया पंपावनी.
समीर विश्रांती वीर बैसले.
इतकं वय आहे तरी सुंदर आहे त्यांना. म्हणून विश्रांती सनर बैसले. पाहिलं बर का, सुंदर असं तळ बघितलं. मगाच फड महाराजांनी सांगितलं कशानं तयार झालत, घामानं, एकंदरीत कष्टानं तयार झालत. आणि कष्टानं तयार झालेली गोपेकर महाराज जी संपत्ती असती ती टिकते आणि जी लबाडीनं असते ती टिकत नाही, वाहून जाते. पोराच्या तर रूपानं, सुनाच्या तर रूपानं, कोणत्या का रूपानं तुमच्या घरात अवदसा येते. म्हणून पंपा तीरावर तिघ जण आले, विश्रांती सनर बैसले, बसले बर का. सुंदर असं तळ बघितलं आणि काय केलं गिरी महाराज ऐका.
तेथे शबरीचा श्रमा देखून अति मनोरमा स्वयाले स्वमित्र राम आल्हाद परम शबरीशी.
वा वा. म्हणून तिथं आल्याच्या नंतर शबरीचा आश्रम पाहिला आणि शबरीचा आश्रम पाहिल्याबरोबर कसा दिसला? मनोरम. आणि मनोरम दिसल्याच्या नंतर किती आनंद झाला, त्या आनंदाला पारावार नाही. जसं कातकडे महाराजांना आज आनंद झाला ना, हे सगळे रामायणाचार्य आले ना, आले का नाही? आज झाला की नाही आनंद? तेवढा आनंद बर का झाला. आणि काय केलं आहे का?
श्रीरामचरणी लोटांगण भावे वंदिला लक्ष्मणा शबरीची आल्हाद पूर्ण श्रीराम दर्शन देखोनी.
वा. हा, म्हणून शबरीशी आल्हाद पूर्ण. राम आलेत म्हटल्याच्या नंतर शबरीला विष्णू महाराज किती आनंद झाला, एवढा आनंद झाला, एवढा आनंद झाला, त्या आनंदाला पारावार नाही. आणि म्हणून राम भावे वंदिला, काय वंदन केलं आणि वंदन केल्याच्या नंतर काय केलं?
मातंग ऋषीच्या सेवाव्रती शबरीची शुद्धमती भगवत भाव सर्व भूती श्रीरामी भक्ती अनन्य.
नाथ महाराज म्हणले शबरीची भक्ती अनन्य होती बरं का. अनन्य भक्ती असल्याच्या नंतर ते देवाला प्राप्त होते. आपली कधी कधी भक्ती आहे आणि कधी कधी असल्यामुळं आपली प्राप्त होत नाही. ते महाराज सांगतात अन्यन्यम भाव काहीतरी, आता ते मला येत नाही. इतका अनन्य भाव पाहिजे. आणि अनन्य भक्ती शबरीची असल्यामुळं कोण आले? देव तिथं साक्षात आले ना, रामचंद्र प्रभू आले, सीता लक्ष्मण आल्यावर का काय केलं ऐका.
मातंग ऋषीचे शिष्य निर्मळ पडला ती दुष्काळ गुरुशी आणि ती फळमूळ स्रवले केवळ श्रम बिंदू.
नाथ महाराज जाता जाता तुम्हाला सांगतात, हे आश्रमातलं एकंदरीत तळ निर्माण कसं झालं? मतंग ऋषी आणि त्या मतंग ऋषीचे शिष्य सकळ काय करायचे? कष्ट करायचे सदोदित, कुणाला नाव बोट ठेवायचे नाहीत, आपल्या कामामध्ये व्यग्र असायचे. आणि मग ते सेवा करायचे मतंग ऋषीची, फळान मुळान, इथली सेवा कर तिथली सेवा कर. सेवेनं माणसं मोठी होतात, काय पदव्या लावून होत नसतात. आ पदानन पदव्यानं माणसं मोठी नसतात. बाबासाहेब आंबेडकरां इतक्या पदव्या कुणाकडं नव्हत्या, पण ती सेवेनं मोठे आहेत बरं का. का इतका अभ्यास फक्त आणि फक्त बाबासाहेबांनी केला, म्हणून त्यांचं नाव आत्ताही काय ते बदलता येणार महाराज. हा म्हणून शिष्य एकंदरीत एवढे काम करणारे होते. आनंद वाटला. आणि पुढं काय झालं आहे का?
श्रवण बिंदू पडता जाना झाली सरोवरे पावन आटो नेने ते तीनचे जीवन नित्य परिपूर्ण शुद्ध जळे.
शुद्ध जळ निर्माण झालं. आटोने तेथीचे जीवन आटणारच नाही का? इतकं कष्ट केल्याच्या नंतर ती संपत्ती वायाला जाईल, जात नाही. आटो नेने तेथीचे जीवन आटणारच नाही. अहो किती उन्हाळा पडू द्या, जे कष्टानं तयार केलेलं आहे ना त्याच्या विहिरीला पाणी असतंच. आणि कष्ट नसेल ना किती बोर घेतले तरी हा अजून एक घ्या म्हणले, पलटून घ्या, पलटून घे, आलटून घे, तुझ्या नशिबातच नाही. कष्टाचं नाही आयतं आलंय. म्हणून तिथलं जीवन आटणारं नव्हतं. एवढे शिष्य काय होते? सेवा करणारे होते महाराज. आणि तिथं रामचंद्र प्रभू आले. काय झालं विष्णू महाराज?
श्रद्धेने सेविता ते चिंते आपता काळ शमे त्रिविध ताप संसारिक शमे संताप सुख रूप स्वानंद.
सुख रूप स्वानंदे. तिथलं पाणी पिल्याच्या नंतर काय होत होतं म्हणले? त्रिविध ताप, त्रिविध तापाची झाली बोळवण, देखिल्या चरण विठोबाचे. होय, ती बोळवण होण्यासाठी तर आता उद्यापासनं काय आहे? देवीची स्थापना आहे. पण ती देवीची स्थापना आम्ही योग्य करीत नाहीत. आता मोठा मंडप उभा केलाय महाराज, का? फक्त गरबा खेळाय. <laughs> आणि संतांनी सांगितलं तसं करू नका रे बाबा. आ ही पुन्हा प्राप्त करून दिली देवी मुळी कुळीची ही कुळदेवी.
केली ठावे संतांनी माहीत करून दिली ना, आम्ही गरबा खेळालो तिच्या पुढं. त्या देवीलाही वाटत असेल. <laughs> आणि तिच्या पुढं चाकूरकर महाराज गाणं आहे, गार डोंगराची हवान आईला सोसना गारवा, आईला सोसना गारवान, आईला सोसना गारवा. मी म्हणलं कुरकुटे सर, त्या आईला कसा गारवा लागला? आई कोण आहे? जगदंबा आदिशक्ती आहे फड महाराज. आणि तिला असली गाणे गार चंद, हे सगळं सुरू आहे महाराज. आणि संतांनी मात्र सांगितलंय, उदो बोला उदो बोला,
उदो बोला कृष्ण बाई माऊलीचा.
होय हे उदो बोला म्हणले. काय घ्या पुढं काय उरले वाचल्याच्या नंतर सांगू ही होय.
एका ते बिंदू पडता सुधी सुमने झाली नाना जाती तुको नैनती कल्पांती नित्य टवटवीत मग मगीत.
हो नित्य टवटवीत मगमगीत. सुंदर वाचायले तुम्ही. हे महाराष्ट्रभर जाणार आहे तुमचा व्हिडिओ, आता मी टाकणार आहे मुद्दाम. काय हे आठवणीत राहिले पाहिजेत ना हे माणसं. म्हणून तिथली एकंदरीत हे बिंदू आहेत ना, हे श्रमाचं आहे ना, टवटवीत असायचे. फुलं असतील, पानं असतील, सगळी सगळी व्यवस्था कशामुळं? कष्टामुळं आहे, मगमगीत आहे. किती सुंदर आश्रम कुणाचा? शबरीचा पाहिला, शबरीला आनंद झाला, रामाला आनंद झाला, लक्ष्मणाला आनंद झाला. ऐका,
त्या सुमनांचे घेता वास मनाचा निरसे त्रिगुण त्रास मग भोगी प्रकाट परेत अति उल्हास जीव शिवा.
उल्हास होत होता कोणाला? होय, जीवशिवांना उल्हास होत होता. तिथलं एकंदरीत कार्य केल्याच्या नंतर, सुमन घेतल्याच्या नंतर चांगला अंतकरण होत होतो. आणि ते चांगलं अंतकरण विमन नव्हतंच, सुमनच. होय, वाईट मन नव्हतं. इथं बसलं तरी आमचं वाईट मन आहे. कशाला जायचंय रामायणाला किंका आहे बरं का? रामायणाला यायचंय ना शुद्ध भाव कर, मगच पायरी चढायची, नाही तर घरीच बसायचं. आता आम्ही घरीच बसायचं ठरवून दिलंय बरं का, नाही आता कुठं जात बसायचं का? आमचं मनच आणखीन माझं तरी निदान सुमन झालं नाही. जोपर्यंत सुमन होणार नाही गुरुजी, कशाला आठास करीत बसायचं? आ कशाला बोंबलत फिरायचं? फिरायचंच नाही. आता मी कमी केलंय, दररोज फोन काही येते आम्हाला, नग म्हणलं आता काय हे पटच ना आम्हाला. वाचा.
ती पुष्पी सुयुक्ती वनश्री शोभा शोभा घेता.
हो.
ते देखुनी श्रीराम संतोषत.
किती संतोष झाला.
भावार्थ शबरीचा.
अति भावार्थ शबरीचा. पाहिलं वर का आश्रम शबरीचा आणि झाल्या पाहिल्याच्या नंतर आनंद झाला. देवाला आनंद व्हावा, कुणाला व्हावा? अरे माणसाला होईल नाही होईल. अति भावार्थ शबरीचा. काहीच केलं नव्हतं तिने, फक्त सेवा केली. सेवा हा दररोज झाडायची आणि झाडून मतंग ऋषीनं सांगितलं होतं, राम तुला भेट देतील म्हणजे भेटतील, फक्त काय कर, एवढ्या विश्वासानं काम कर. हा जब मोरे राम जी का आवन होगा, शबरी की कुटियों का पावन होगा. आएंगे आएंगे मेरे राम जी आएंगे, झिलमिल सितारों सा आंगन होगा, शबरी की कुटियों का पावन होगा. म्हणून सेवेला येते तिथं बरं का. राम यायचे असेल तर सेवा करावं लागते. इथं मेव्याशी बातच नाही आपली. मेवा बाजूलाच ठेवा, सेवा करा रे बाबा. देव इतका येतोय बरं का. शबरीकडे आला.
देखोनी शबरीचा भावार्थ संतोषला श्री रघुनाथा.
हो.
मग तिचा वृत्तांत पुसत सावधानार्थ द्यावया.
भाव पाहिला शबरीचा देवानं, आणि देवानं भाव पाहिल्याच्या नंतर म्हटले विचारावं लागेल. मग अतिशय वृत्तांत पुसत. हा कोण देव सुद्धा विचारतो तुम्हाला. होय, जनाबाईला विचारलं काय पाहिजे, नामदेवा महाराजांना विचारलं काय पाहिजे, तुकाराम महाराजांना म्हटले काय पाहिजे, मुक्ती देऊ का? न लगे मुक्ती, धन संपदा संत संग देवे सदा. विचारलं देवानं शबरीला काय म्हणते आहे का?
श्रीराम पुछे आपण शबरी तू ऐके सावधान, मी एक ज्ञाता जग ज्ञान, हे मा विघ्न जिंकिले की.
राम सांगाले आता काय शबरी ऐक ऐक ऐक, या जगामध्ये फक्त आणि फक्त कोण श्रेष्ठ आहे? ज्ञानी नाही. मी ज्ञानी. कशाचा ज्ञानी आहेस तू? तुला वागायचं कळना आणि ज्ञान कुठं आहे तुझ्याकडं? नाही नाही नाही, ज्ञानापेक्षाही सेवा परमो धर्म.
म्हणून शबरी एक एकंदरीत असे काही म्हणणारे आहेत की मी ज्ञानी, मी जग जिंकलं, जिंकलं नाही बर का, त्याचा अभिमानच गेला नाही. आणखीन काय काय महत्वाचं सांगाले शबरीला, ऐका.
ज्ञानाचा ज्ञानाभिमान यांची तापसा महाविघ्न जेणे जिंकेला ज्ञानाभिमान तव वर्धमान तयाचे.
हो, तप वर्धमान तयाचे. तळमळच करायची नाही तुम्ही, आम्ही उठणारच नाही. हा, ठरवून टाकलंय आम्ही, बसू आता, आम्ही उठणार, दोघं उठणारच नाही. तप वर्धमान, मी ज्ञानी मी श्रेष्ठ असं म्हणायचं नाही बर का. त्यानं काय होतंय म्हणले राम शबरीला सांगायला विष्णू महाराज, होय का? अहंकारा ज्यांच्यामध्ये आहे ना त्याला एकंदरीत त्याचं तपही कामाचं नाही, त्याचं वागणंही कामाचं नाही, त्याचं ज्ञानही कामाचं नाही. हा, जळो जळो त्याची काय थोरपण जाळावे ते. मोतीराम महाराज म्हटले आधी वागा, वागल्याच्या नंतरच तुम्हाला हे सगळं प्राप्त होईल. आम्हाला फक्त सांगायचंय, वागायचंय कशाला? हा, वाचा.
तयाच्या जपाची थोरी वय भगवंत आज्ञाधारी, तोची तपस्वी या संसारी सुरासुरी वंदिते.
हो, असा जर कोणी असेल ना तोची तपस्वी संसारी, त्याला महत्व आहे. जो ज्ञानवंत आहे, शीलवंत आहे, गुणवंत आहे, नीतिवंत आहे, पण काय लीनता आहे त्याच्यामध्ये, हा, मग त्याच्या तपाला आम्ही मानतो, अन्यथा त्याच्या तपाला हा कोण विचारत आहे? किती ज्ञानी आहे जगामध्ये, पण त्या ज्ञानाला अर्थ नाही. कशाला? त्याच्या धनाला अर्थ नाही, त्याच्या मानाला अर्थ नाही, त्याच्या वागण्याला अर्थ आहे बरं का. म्हणून तो धन्यवादाला पात्र आहे संसारामध्ये, तो श्रेष्ठ आहे. ऐक,
अद्वैत देखिले स्वस्वरूपा त्यांची जिंकिला जाय कोप, असता द्वैत खटा टोप सर्वता कोप जिनवेना.
म्हणून अद्वैत करावं लागतं, अद्वैत जिंकावं लागतंय, द्वैत ठेवणे लागते. आणि द्वैत ठेवल्याच्या नंतर जग जिंकता येत नाही. आणि ते द्वैत तुझ्यामध्ये जर असेल ना, ते तपही कामाचं नाही, ती साधनाही कामाची नाही, ते वर्तनही कामाचं नाही. अद्वैत खटाटोप, खटाटोप आहे सगळा. माळा काय घालतंय सांगतंय काय, रामायण काय सांगतंय, बोलतंय काय, वागतंय काय, त्याच्या बोलण्याला काहीच अर्थ नाही बरं का. हा हा त्याला अर्थच नाही.
तुचे म्हणलं ते.
ही शबरीला रामचंद्र प्रभू सांगायला, आणि म्हणून ती खटाटोप आहे सगळी. आणि खटाटोप असल्यामुळं इथं एकच आहे ज्यांनी द्वैत सारला, द्वैत सारोनी माळ मी घालीन.
माळ अतिबोधाचा, अतिबोधाचा झेंडा मी घेईन,
होय, आ अतिबोधाचा झेंडा मी घेईन, भेदरहित वारीसी जाईन.
भेदरहित वारीशी जाईन, आईचा जोगवा मागेन.
कोणता जोगवा मागायचा उद्यापासून?
आईचा
हा, आईचा जोगवा जोगवा मागेन. माय उग उपासन चपल सोडान हे सांगितलंच नाही. अरे द्वैत सारा म्हणले, द्वैत मनातली गाठी आहेत ना, ह्या गाठी काढा आधी. गाठी काढल्याच्या नंतर बोध घ्या ना जरा, एका वचनावर राहा ना जरा. हा, वचन न मोडी बोलिले ते, आणि जे वचनावर राहत नाहीत काय करायचं त्याला म्हणजे बोध घेत जा जरा. वाचा.
जो पुढीलाच्या धक्क्याने पडे त्यावर तो कोप वावडे, वय निरसोनी गडबडे, झाडी तू मागे पुढे उगाची निघे.
हो, म्हणून ऐक शबरे, किती ज्ञान सांगाले आणि तुम्ही त्याच्यापेक्षा माझ्यापेक्षा ज्ञानवंत आहे. जो पुढीलाच्या ढक्याने पडल्याच्या नंतर राग येते म्हणले, आणि राग आल्याच्या नंतर हा काय होतंय, सहजच आहे की. हा, तुम्हाला बोललं मी, तुम्हाला राग येणार, परंतु ज्याला येत नाही 108 वेळा यवन अंगावरी थुंकला, हा प्रसाद देवोनी मुक्त केला. आला का राग महाराज? हा, म्हणून इतकी शांती लागते परमार्थात चाकूरकर महाराज. आणि इतकी शांती असल्याच्या नंतर काय होतंय, उगा खटाटोप करण्याची गरज नाही. शबरीला एवढं ज्ञान सांगू लागले,
तो जीवार गडिता दांत मुडी तया कोपाची कडाडी, दात पाडी के जीवा तोडी, तैशा व्यक्ती जवळी कोपाची नाही.
म्हणून कोप आल्याच्या नंतर दुसरं उदाहरण दिलं, आपलीच दात ना आपलेच वट. हा काय होतंय म्हणले, होय राग आला एखाद्याला आणि मग आपल्या दाताना आपली जीभ चावली, कोणी बत्तीसी पाडिली, असं काही झालंय का? होत नाही, होत नाही महाराज, कुणीच आपले दात पाडीत. म्हणून क्रोधावर क्रोध करणं योग्य नाही, जरा शांतीनं घ्यावं लागतंय. काय सांगू लागले ऐका.
द्वैताची सुदृढता तवा जिंकवेना मोह ममता द्वैत भावना भाविता मोह ममता निवाली.
जव द्वैताची सुदृढता, जोपर्यंत द्वैत आहे ना, माझेपणा तुझेपणा, तोपर्यंत मोह आवरता येत नाही, ममता जात नाही. आणि मोहममता गेल्याशिवाय देवाची प्राप्ती होत नाही. आणि ती देवाची प्राप्ती होण्यासाठी काय काय करावं लागतं, काय नाही, पुढचे वाचक सूचक सांगतील. आमची सुंदर सेवा झाली. ऐकूया. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, तुकाराम, रामकृष्ण हरी.
श्री ज्ञानदेव